हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते इन्स्टंट चिप्सची रेसिपी, जे आपण एकदम कुरकुरीत चिप्स बनवूया आणि खूप टेस्टी बनतात आणि एकदमच कुरकुरीत, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. आणि मी 2 बटाट्यापासून प्लेटभर चिप्स बनवले आहेत आणि एकदम कुरकुरीत असे. चला तर मग बनवूया झटपट असे कुरकुरीत चिप्स, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. इन्स्टंट चिप्स बनवण्यासाठी मी घेतले 2 बटाटे. मी याचे छिलके काढून घेतलेले आहेत. छिलके आपण व्यवस्थित काढून घ्यायचे. छिलके काढून घेतले की धुवून पटकन पाण्यात टाकून घ्यायचे, तसंच ठेवायचे नाहीत. तर मी पटकन छिलके काढून याला पाण्यात टाकून घेतलं आहे. आता आपण याचे चिप्स बनवून घेऊ. चिप्स बनवण्यासाठी मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपण डायरेक्टली पाण्यातच चिप्स बनवून घ्यायचेत, म्हणजे चिप्स आपले बिलकुल लाल होणार नाहीत. या टाईपमध्ये आपण चिप्स बनवून घ्यायचे. हे चिप्स खूप पातळ पण नाही आहेत आणि खूप जाड पण नाही आहेत, या टाईपमध्ये. तर मी याचे चिप्स बनवून घेते. मी दोन्ही बटाट्याचे चिप्स बनवून घेतलेले आहेत. तर काही गोल बनलेले आहेत, थोडे अंडाकृती, आपला बटाट्याचा शेप जसा असेल तसे बनले जातात. तर मी आता हे बटाटे 3 ते 4 वेळेस धुवून घेत आहे. याचा पूर्ण आपण स्टार्च काढून घ्यायचा. चिप्स धुवून घेतलेले आहेत 4 ते 5 वेळेस, तर पूर्ण स्टार्च निघून जातो 4-5 वेळेस आपण धुवून घेतले तर. आणि पाणी खूप लागतं याला धुण्यासाठी, तर हे पाणी तुम्ही स्टार्चवाल्या झाडांना टाकलं तरी चालतं. पाणी एकदम स्वच्छ निघलं जाते. तर आपल्या बटाट्याचा पूर्ण स्टार्च निघून गेलेला आहे. आता मी एका पातेल्यात पाणी ठेवले आहे उकळण्यासाठी. तर पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली की आपण तयार केलेले चिप्स याच्यामध्ये टाकून घ्यायचे.
आणि फक्त 2 मिनिट आपण हे चिप्स वाफून घ्यायचेत, जास्त बिलकुल नाही, बरोबर 2 मिनिट वाफून घ्यायचेत. तर 2 मिनिट मी चिप्स वाफून घेतलेले आहेत. आता मी काढून घेते. गॅस बंद करून घेतला आहे आणि मी सगळे चिप्स काढून घेतले आहेत. वाफून घेतलेले चिप्स मी एका कॉटनच्या कपड्यावर काढून घेते. मी एक कॉटनच्या कपड्यावर टाकून याला असं कपड्यानं याचं पाणी काढून घेत आहे. थोडंसं पुसून घ्यायचं आहे कपड्याने, अलगद अलगद हातानेच पुसून घ्यायचं आहे. जस्ट या टाईपमध्ये तेल गरम करून घेतलं आहे मी. तर तेल छान गरम झालेलं आहे. तर आपण आता चिप्स तळून घेऊ. आपण गॅस फास्ट ठेवूनच चिप्स तळून घ्यायचे. एकदम पांढरे शुभ्र छान असे आपले चिप्स तयार आहेत. तेल छान कडक करून घ्यायचं आहे आणि नंतरच चिप्स टाकून घ्यायचे. या टाईपने बनवलेले चिप्स एकदम पांढरे शुभ्र आणि खूप टेस्टी बनतात आणि आपण पाहिजे तेव्हा मुलांना बनवून देऊ शकतो अगदी झटपट. तर चिप्स छान फ्राय झालेले आहेत, मी काढून घेते. आपण पहिले चिप्स काढून घेतले ना, परत तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतरच हे चिप्स आपण टाकून घ्यायचे.
गॅस मीडियमपेक्षा पण फास्ट ठेवून हे चिप्स तळून घ्यायचे. एकदम पांढरे शुभ्र असे छान आपले चिप्स तयार आहेत. आपले चिप्स छान तळले गेले आहेत. मी काढून घेते. तळताना पण हे चिप्स व्यवस्थित तळून घ्यायचे. बाकीचे चिप्स पण मी याच टाईपने तळून घेत आहे. सगळे चिप्स तळून घेतलेले आहेत. आता मी या चिप्समध्ये टाकून घेते अर्धा चम्मच मीठ. अर्धा चम्मच बस होतं. अर्धा दोन, आपण फक्त दोनच बटाट्याचे एवढे चिप्स केलेले आहेत. आणि हे चिप्स थंड झाल्यानंतरच हे मीठ टाकून घ्यायचे. आता मी टाकून घेते 1 चम्मच चाट मसाला. तुम्ही तुमच्या आवडीने याच्यामध्ये फ्लेवर ॲड करू शकता. मॅगी मसाला टाकू शकता, टोमॅटोची पावडर, असं तुमच्या आवडीचे फ्लेवर याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मी याच्यामध्ये टाकून घेते 1 चम्मच साखर. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. एकदमच छान असे आणि खूप झटपट होतात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा या टाईपने, खूप छान बनतात. आणि आपण फक्त 2 बटाट्यापासून प्लेट भरून चिप्स बनवलेले आहेत. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा तरी या टाईपने चिप्स. तुम्हालाही नक्कीच खूप आवडतील, मुलांनाही नक्कीच आवडतील. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.